Welcome welcome, स्वागत आहे स्वागत आहे कदम. <laughs> झालं का जेवण? First like done. Thank you thank you Kadam, thank you. झालं का जेवण? झालं का? कसा झाला तुमचा प्रवास आजचा प्रवास? म्हणजे कुछ तो गडबड लागे. वायफाय थोडा स्लो होतोय मध्ये मध्ये. <coughs> वायफाय स्लो आहे. आवाज येतोय का? हो झालं. तुझं झालं का? हो माझं पण झालं. हॅलो सिद्धेश. सर्वांनी लाईक सब शेअर करा. चलो बॅक टू लाईव्ह. हो हो सर्वांनी लाईक सब शेअर करा. सिद्धेश कसा आहेस? कसा होता आजचा दिवस तुम्हा सर्वांचा? मजेत ना? आजचा दिवस तर सगळ्यांना एकदम मजेत गेला असणार आहे. कदम, हम्म प्रवास मस्त. जेवण झालं का ताई तुमचं? हो सिद्धेश, माझं जेवण झालेलं आहे. नमस्कार काशी दादा. हो येतोय आवाज. नाही एकदम कमी होता काशी दादा, व्हॉल्यूम आहे ना एकदम कमी होता, म्हणून म्हटलं आवाज येतोय की नाही. मग आता फुल केला व्हॉल्यूम. जेवण झालं का काशी दादा? कसे आहात? सिद्धेश तुझं झालं का? काय म्हणताय, नवीन वर्ष कसं आहे? नवीन वर्षाचे दोन दिवस झालेले आहेत. सिद्धेश काशीदादा हाय. कदम काहीतरी बोलणार होतो, विसरलो. विसरलात विसरलात. हम्म. हा तुम्ही हे बोलणार होतात की पहिली कमेंट का येत नाही, हे विचारायचं होतं का तुम्हाला? काशीदादा नाही अजून, आत्ता करणार. या जेवायला, जेवा जेवा जेवा. मग आज काय आहे काशीदादा स्पेशल? घरी आहात की गाडी घेऊन गेलाय? काशीभाई मामा नमस्कार. <laughs> अंगारों का अंबर सा लगता है मेरा समी. ते नाही गो, अगं बाई ते नाही का, मग जाऊ दे तिकडे, जाऊ दे, नंतर आठवलं तर सांगा नक्की. कारण काय कसं होतं माहिती का, घरी आहे का काशी दादा? बरं बरं बरं. नाही आपल्याला वेळेवर कधी आठवतच नाही कदम. एखादं जर आपल्याला सांगायचं असेल ना काहीतरी का बरोबर त्या टायमालाच आपल्याला आठवत नाही, आणि मग आणि जोपर्यंत आपण सांगत नाही तोपर्यंत आम आपल्याला काय ते सुचत नाही. चालेल चालेल, काय हरकत नाही, आठवल्यावरती बोलू आपण. बाकी बोला, काय म्हणताय? सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आत्ताचा माझा साडेनऊचा short व्हिडिओ जाऊन नक्की बघा सगळ्यांनी, आणि एक कमेंट करून सांगा कसा वाटला तुम्हाला short व्हिडिओ. सिद्धेश ताई कोळी गीत व्हिडिओ खूप छान छान छान. हम्म. आत्ताचा पण साडेनऊचा बघ सिद्धेश, आवडेल तुला. <coughs> आजचा सुद्धा साडेनऊचा व्हिडिओ छान आहे. ने वायफाय जातंय मध्ये मध्ये, नेटवर्क प्रॉब्लेम आहे. हम्म. हा बोला, काय म्हणताय बाकी? चित्राताई झालं का जेवण ताई? नमस्कार चित्राताई, welcome, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. हो चित्राताई, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? तेलकट काय खाल्लं आज? काहीच नाही तेलकट खाल्लं, पण ते आता तीन दिवस झाले सर्दी आहे ना कदम थोडी, त्याच्यामुळे थोडंसं. का तेलकट तर काय नाही खाल्लं मी, तेलकट नाही काहीच नाही. मला सर्दी झाल्यावर मी तेलकट बिलकट नाही खात. चित्राताई नमस्कार. चित्राताई तुमचं झालं का जेवण? ओम साईराम कदम दादा, ओम साईराम, ओम साईराम. चित्राताई कशा आहात तुम्ही आणि काय म्हणताय नवीन वर्ष कसं? नवीन वर्षाची सुरुवात कशी झालेली आहे तुमची?
मला असं वाटतंय लाईव्ह अडकतोय का कदम? लाईव्ह अडकतोय का? ओम साईराम, ओम साईराम. होणार होणार, तुमची अडलेली कामं सुद्धा कदम पूर्ण होणारच. चित्राताई खूप छान ताई. येस ताई, नेटवर्क प्रॉब्लेम आहे ना? नेटवर्क प्रॉब्लेम आहे ना? हम्म, मध्ये मध्ये अडकतोय लाईव्ह. तेच मोबाईल मधला चालू करू का? मोबाईल मधला लगेच सांगते मी आहे ना, बंद करते आणि परत चालू करते, तोपर्यंत मोबाईल मधला चालू करते. रवी, काशीदादा, कदमदादा नमस्कार. रवी, अगं बाई आज पण खूप छान व्हिडिओ आहे, मला आवडला. मी आता दोन तीन वेळा बघितला. हो का, आवडला का रवी? Thank you, thank you. चित्राताई, गजरचा गाजरचा हलवा, वाव, आम्ही पण करणार आहे चित्राताई, आम्ही पण करणार आहे. मला आवडतोय. कदम, नेटवर्कचा प्रॉब्लेम नाहीये, कारण मी आत्ता आहे ना, म्हणजे वायफायचा नेटचा प्रॉब्लेम नाहीये, कारण मी आता वायफाय बंद करून मोबाईलचा डेटा ऑन केला ना तरी सुद्धा तसंच होतंय. लाईव्हचा प्रॉब्लेम आहे. लाईव्ह मला असं वाटतं की लाईव्ह बंद करून चाली चालू करा.
वायफायचा काही प्रॉब्लेम नाही.
हां, वायफायचा प्रॉब्लेम नाहीये, लाईव्हचा म्हणजे यूट्यूबचा काहीतरी इश्यू चालू आहे. गाजरचा मला पण आवडतो. काशीदादा, सिद्धेश नमस्कार. कदम, माझी तर होणार काम आणि तुझं पण होणार. Yes Kadam, yes yes. Kadam गाजरचा. सिद्धू दादा हाय. विद्याताई नमस्कार. सिद्धू दादा नमस्कार. रवी, कालचा व्हिडिओ आईने बघितला, सकाळी मी दाखवला, आई म्हणाली खूप छान व्हिडिओ आहे. हो का रवी? छान छान. आजचा पण दाखव बरं का, आत्ताचा पण साडेनऊचा उद्या दाखव हा व्हिडिओ आईला. सिद्धू दादा लाईक केले ताई, चार नंबर. अरे देवा, अजून लाईक कोणी केलं नाही का अजून? सिद्धू दादा जेवण झालं काय ताई तुमचं? हो सिद्धू दादा, माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का सिद्धू दादा? आणि कसे आहात? माझं जेवण झालं ताई. रवी, मला पण द्या कोणीतरी, मला पण द्या कोणीतरी गाजरचा हलवा. हा हा हा. कदम, कट करून परत चालू कर. कट करून परत चालू करू का? अडकतोय, कारण लाईव्ह अडकतंय, मी थांबवते कदम.